नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता गुरुजी पंकजला ड्रेस चेंज करून यायला सांगतात. तेव्हा आता रूमकडे निघालेल्या पंकजच्या मोबाईलवरती तेव्हाच मेसेज येतो. आता मात्र त्याचे पैसे बँकेत जमा झालेले असतात. मेसेजेस बघताच पंकजला खूपच आनंद होतो. तर रवी बोलतो, दादा चल ना पटकन, आपल्याला ड्रेस चेंज करून पटकन यायचं आहे. तेव्हा पंकज आणि रवी दोघेही रूममध्ये येतात. तर रवी बोलतो, दादा पटपटावर मी तुझं नावरू लागतो, म्हणजे कसं पटकन होईल बरं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही रवी तू बाहेर जा, मी पटकन आवरतो आणि लगेच बाहेर येतो. असे म्हणून पंकज आता रवीला बाहेर पाठवतो आणि रूमचा दरवाजा बंद करतो. त्याच वेळेस पंकज पुन्हा मोबाईलमध्ये तो मेसेज बघतो. आता मात्र त्याला आनंदाने उड्या मारावा की काय करावं काही सुचत नाही. आता लगेच पंकज बोलतो, फायनली मला माझे पैसे मिळालेत, त्यामुळे मला इथून पटकन निघावं लागेल, पटकन इथून पळ काढावं लागेल. तरी ते बाहेर आजी मीराजवळ आलेली असते आणि मीराला म्हणत असते, मीरा किती छान दिसते. असे म्हणून आजी लगेच आपल्या डोळ्याचं काजळ काढते आणि मीराच्या कानामागे लावते आणि मधुराला बोलते, मधुरा आता तुझ्या बहिणीला कुणाची दृष्ट लागणार नाही हा. तर आता मीराची आई मीरा लगेच हसू लागतात. तेव्हा आजी बोलते, माझी निरूपा सुनेच्या बाबतीत खूपच नशीबवान आहे, किती गुणी सून मिळाली तिला. आता मात्र निरूपा तिथेच बसलेली असते, तिला खूपच राग येतो. तर इकडे सुजित कुमारने त्याच्या माणसांना फोन लावलेला असतो. तेव्हा लगेच सुजित कुमार विचारतो, कसं चालू आहे तिकडे? तेव्हा त्याचा माणूस बोलतो, बॉस इथे लग्न व्यवस्थित चालू आहे. तर लगेच सुजित कुमार म्हणतो, तुझी वहिनी कशी दिसते? तेव्हा लगेच त्याचा माणूस बोलतो, बॉस पण वहिनीबरोबर तुम्ही हवा होतात ना, इथे लग्नाची विधी जवळजवळ आलेत. तेव्हा आता लगेच सुजित कुमार म्हणतो, मग तुम्ही काय करतायत, कामाला लागा, तो नवरदेव मुलगा कुठे आहे, त्याचं अपहरण करा ना. तेव्हा लगेच त्याचा माणूस बोलतो, बॉस तो कपडे चेंज करण्यासाठी रूमकडे गेलाय. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, हो का, मग तुम्ही कपडे चेंज कशाला करू देताय, नवरदेवच चेंज करू आपण, जा लवकर त्याचं अपहरण करा. म्हणजे इकडे सुजित कुमार हॉलमध्ये येतोयच पाहुणा म्हणून आणि मग तोच मीराशी लग्न करेल. असे म्हणून आता लगेच सुजित कुमारने त्याच्या माणसांना कामाला लावलेलं असतं. तर इथे पंकज हा रूममध्ये असतो. तर आता सुजित कुमारची दोन गुंड पंकजच्या रूम बाहेर येऊन लपलेली असतात. तर आता आतमध्ये पंकज म्हणत असतो, आता पटपट ना कपडे घालून मला इथून पळावंच लागेल. त्याच वेळेस आता ल लगेच दरवाजा वाजतो. तर पंकज दरवाजा उघडतो, तर त्याचे बाबा तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे पंकज अजून तू टॉवेलवरच आहेस, तू अजून कपडे नाही घातले? अरे गुरुजींनी सांगितलंय पटकन घेऊन यायला तुला, आणि तू इथे असा बसलास, आण बरं तो मोबाईल इकडे, सारखा सारखा मोबाईल बघतो. तर आता लगेच त्याचे बाबा त्याच्या हातून मोबाईल हिसकावून घेतात. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बाबा माझा मोबाईल इकडे द्या. आता मात्र पंकजचा आवाज वाढलेला असतो, कारण त्याचं पैशाचं काम झालेलं असतं. तेव्हा लगेच त्याचे बाबा त्याच्याकडेच बघू लागतात. तेव्हा पंकज म्हणतो, हे बघा बाबा, लहान बाळासारखं सारखं सारखं माझ्या हातून मोबाईल हिसकावून घेत जाऊ नका, तुम्ही माझा मोबाईल इकडे द्या. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, नाही पंकज, मी मोबाईल देणार नाही. अरे बाहेर काही खेळ मांडलाय का? लग्न आहे तुझं, सर्वजण वाट बघतायत, किती काही गडबड आहे आणि तू इथे असा निवांत मोबाईल बघत बसलाय. जोपर्यंत लग्न होत नाही ना तोपर्यंत मी आता तुला मोबाईल देणार नाही आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो का बाबा, मग जा त्या मुलीला जाऊन सांगा, तू ना या मोबाईलबरोबर लग्न कर किंवा एकटीने लग्न कर, मी नाही येत. जोपर्यंत मला माझा मोबाईल मिळत नाही ना तोपर्यंत मी लग्नाला उभं राहणार नाही. आता मात्र लगेच त्याचे बाबा म्हणू लागतात, पंकज असं काय करतोय तू, असं का वागायलायस तू, असं नको करू बाबा, पटकन बाहेर ये, सगळेजण वाट बघतायत. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, हो का, मग मोबाईल इकडे द्या. तर आता लगेच त्याचे बाबा बोलतात, धर बाबा घे तुझा मोबाईल आणि पटकन ये, मी इथे बाहेरच आहे. तर आता असे म्हणून त्याचे बाबा इकडे बाहेर हॉलमध्ये जातात. तेव्हा पंकज लगेच आता पटकन पॅन्ट आणि शर्ट घालतो आणि म्हणतो पटकन इथून पळावं लागेल. तर आता दरवाजा उघडून तो बाहेर जाऊन डोकावतो, तर बाहेर भरपूर साऱ्या बायका तिथे उभ्या असतात. आता मात्र इथून कसं जावं त्याला काही सुचत नाही, तर तो पुन्हा रूममध्ये येतो. तर इकडे पोलीस आता सत्याला घेऊन हॉलकडे निघालेले असतात. तेव्हा सत्या बोलतो, तुम्ही काय येताय माझ्याबरोबर, मी जाऊन बापाकडून पैसे घेऊन येतो ना. तेव्हा लगेच पोलीस बोलतात, अरे तुला प्रोसिजर माहिती नाही का, जोपर्यंत आम्हाला आमचे पैसे मिळत नाही ना तोपर्यंत तुझी सुटका नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे पण माझ्या भावाचं लग्न आहे, तुम्हाला समजत कसं नाही, तिकडे काय चव राहील आमची, सगळं नाव कापलं जाईल. तेव्हा लगेच पोलीस बोलतात, अरे ए दारुड्या, दारू पिण्याच्या आधी भावाच्या लग्नाचा विचार नाही करता आला का? तेव्हा सत्या बोलतो, ओ दारुड्या कुणाला म्हणताय, मी रात्री पिलो होतो, आता माझी उतरली, आता मी एकदम ठणठणीत आहे. तेव्हा लगेच पोलीस बोलतात, हे बघ तुला बडबड बंद करायची आहे का गाडी मागे घेऊ पोलीस स्टेशनला? तेव्हा सत्या म्हणतो, नाही नको, चला ठीक आहे, तुमचे पैसे मिळाल्यानंतरच सोडा बाबांनो, मग काय आहे. तर आता सत्या म्हणत असतो, पण पटपट चला, खूप उशीर झाला आहे आधीच, तिथे काय चालू असेल काही सांगता येत नाही. तरी ते आता पंकज रूममध्ये येतो आणि लगेच पुन्हा टी शर्ट घालतो आणि आता डोक्याला टावेल गुंडाळतो, म्हणजे कुणालाही तो ओळखीत येणार नाही म्हणून. तर आता पंकज इथे हा नोकराच्या वेशात रूममधून बाहेर पडलेला असतो. तर सुजित कुमारचे गुंडही त्याचा पाठलाग करत असतात. तर आता ते गुंड एकमेकांना बोलतात, अरे बापरे, हा नवरदेव अशा वेशात कुठे चालला आहे? तेव्हा दुसरा माणूस बोलतो, आपल्याला काय करायचं आहे, बॉसने त्याला पकडायला सांगितलंय ना, चल पटकन पकडू द्या. तर म्हणून आता ते दोघेही गुंड इथे पंकज पाठीमागे त्याचा पाठलाग करत असतात. तर पंकज आता हातात एक पातेलं घेऊन बाहेर येण्यास निघालेला असतो. तर इकडे आता मीरा तिथेच पाटावरती बसलेली असते. त्याच वेळेस सुजित कुमार हॉलमध्ये आलेला असतो. आता मात्र सुजित कुमारला बघताच मीरा, मधुरा, राज, मीराची आई सर्वजण खूप घाबरतात. आता माणूस हा काही घोळ तर घालणार नाही ना, असे त्यांना वाटू लागते. मीराची आईही खूपच घाबरलेली असते. पण मात्र सुजित कुमार शांतपणे तिथे खुर्चीवर येऊन बसतो आणि मीराकडे बघून हसत असतो. आता मात्र लगेच बोलतात, अहो सुधाकर भाऊ, दर लग्नात मी मुलींना वेळ लागतो एवढं बघितलेलं आहे. मुली मेकअप करतात, पण या लग्नात वेगळंच आहे काहीतरी. तुमचा मुलगा एवढा कसला मेकअप करतोय? जा बरं पटकन त्याला घेऊन या. आता मात्र निरूपा म्हणते, काय मेकअप करतो एवढा कुणास ठाऊक, एवढी कसली हौस आहे याला या लग्नाची. तर आता आजी मात्र निरूपाकडेच बघू लागते. तर इथे पंकज हा एक पातेलं घेऊन बाहेर आलेला असतो. तो आता मीराकडे बघू लागतो. तर आता लगेच आपल्या तोंडाला टॉवेल लावून आता पंकज हा हॉल बाहेर पडलेला असतो. आता मात्र ते गुंडही त्याच्या पाठोपाठ बाहेर आलेले असतात. तर त्याच वेळेस आता सत्या आणि पोलीस तिथे येतात. तर पंकज लगेच एका गाडीआड लपून बसतो. आता लगेच पोलीस सत्याला आतमध्ये घेऊन जातात. लगेच पंकज एक रिक्षा थांबवतो आणि त्या रिक्षेत बसून पळालेला असतो. तर आता ते गुंड बोलतात, अरे बापरे, या नवरदेव मुलाला तर आपल्याला पळवायचं होतं ना, मग हा स्वतःहून का पळतोय? तर लगेच दुसरा माणूस बोलतो, आपल्याला हे बॉसला सांगावं लागेल, चल पटकन. असे म्हणून आता ते दोन गुंड लगेच इकडे सुजित कुमारकडे येतात आणि म्हणतात, बॉस बॉस, नवरा मुलगा पळाला. तर आता शेजारी बसलेला माणूस त्या माणसांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, जा जा, जेवण चालू झालंय, जा तिकडे. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, गप्प बैसे, हळू बोल, केवढ्याने बोलतोय, आणि नवरदेव पळाला म्हणजे पळवायला सांगितला होता ना, त्याला सोडू नका, जा पटकन तिकडे. तेव्हा त्या लगेच तो माणूस म्हणतो, अहो बॉस, आम्ही पळवायच्या आधीच तो नवरदेव स्वतः पळालाय, त्याला हे लग्न करायचंच नाही आहे. आता मात्र सुजित कुमार खूपच खुश होतो आणि म्हणतो, अरे बापरे, म्हणजे या सुजितच्या नावामध्ये जीत आहे, तर म्हणजे देवाने मीराची आणि माझी जोडी बनवलेली. आता आपला वरपक्ष आहे, बसा बसा इथे बसा, थोड्या वेळात आता नवरदेव म्हणून मी स्टेजवरती जाणार आहे, आता बघा किती मजा येणार आहे. असे म्हणून आता सुजित कुमार खूपच खुश होतो. तर इथे गुरुजी बोलतात, चला पटकन नवरदेव मुलाला घेऊन या सुधाकर भाऊ. तेव्हा रवी म्हणतो, थांबा बाबा, मी जाऊन येतो. तर आता इकडे रवी पंकजच्या रूममध्ये आलेला असतो. तर तो दरवाजा ठोठावतो, पण पंकज काही दरवाजा उघडत नाही. मग रवी दरवाजा उघडून आतमध्ये येतो तर सगळीकडे कपडे वगैरे पडलेले असतात. आता मात्र लगेच रवी पंकजला फोन लावू लागतो. इकडे पंकज रिक्षेने चाललेला असतो. तेव्हा पंकज बोलतो, अरे बापरे, याला एवढ्या लवकर भनक पण लागली. लगेच तो आपला फोन स्विच ऑफ करून टाकतो. त्याच वेळेस आता लगेच रवी समोरच.
पडलेले असतात. ते कपडे उचकवून बघतो तर त्यात पंकजने लिहिलेली चिठ्ठी ठेवलेली असते. आता मात्र ती चिठ्ठी वाचताच रवी खूपच घाबरलेला असतो. तर इकडे बाहेर गुरुजी म्हणत असतात, अहो सुधाकर भाऊ चला पटकन, वेळ झाली, अंतरपाट धरला. इथे सर्वजण आता स्टेजवरती अंतरपाट धरून उभे राहिलेले असतात. तर मात्र आता लगेच रवी बाहेर येतो आणि आपल्या बाबांना आवाज देतो, बाबा इकडे या ना पाच मिनटं. तर आता त्याचे बाबा तिकडे येतात. तेव्हा लगेच रवी बोलतो, बाबा पंकजदादा रूममध्ये नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर बाबा बोलतात, अरे रूममध्ये नाही आहे म्हणजे बाथरूममध्ये असेल, कुठेतरी असेल, जाऊन बघ ना तू. तेव्हा रवी बोलतो, नाही बाबा, पंकजदादा हे लग्न सोडून पळालाय, त्याने ही चिठ्ठी लिहिली. आता मात्र ती चिठ्ठी वाचता सुधाकरला धक्काच बसलेला असतो. तेव्हा सुधाकर म्हणतो, नाही नाही पंकज असं नाही करू शकत, मी बघून येतो रूममध्ये. असे म्हणून आता ते दोघेही रूममध्ये धावत येतात. तर आता लगेच पंकजचे ते लग्नाचे ड्रेस वगैरे सगळे बघून आता लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, पंकज तू असा कसा लग्न सोडून जाऊ शकतो? नाही नाही तू असं फसवू शकत नाही आहे. पंकज कुठे तू? मी तुझा मोबाईलसुद्धा घेणार नाही, तुला काही बोलणार नाही, पण प्लीज तू येणार आहे. तेव्हा रवी बोलतो, बाबा प्लीज रडू नका, शांत व्हा, शांत व्हा, पंकज दादा पळालाय, केव्हाचा निघून गेलाय तू, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत व्हा बरं, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच त्याचे बाबा त्याच्यावरतीच ओरडतात आणि म्हणतात, असा कसा पळू शकतो तो? अरे त्याने होकार दिला म्हणून तर हा घाट घातला ना लग्नाचा, मग असा कसा जाऊ शकतो? नाही नाही पंकज हे लग्न सोडून जाऊ शकत नाही, बाहेर सर्वजण वाट बघतायत, आता काय करायचं? त्याला बाहेर जाऊन शोध बरं, इथेच कुठेतरी असेल, जा बरं, नाहीतर मीच शोधतो. असे म्हणून आता ते दोघेही बाहेर येतात. त्याच वेळेस आता सुधाकरचा मित्र स्टेजवरून खाली येतो आणि म्हणतो, काय झालंय सुधा, आणि तुझा चेहरा असा पडलाय का, कुठे पंकज? तेव्हा आता लगेच सुधाकर बोलतो, पंकज कुठे गेला ना असं सापडतच नाही आहे, रवी त्याला फोन लाव बरं. तेव्हा रवी बोलतो, बाबा मी कितीदा फोन लावलाय, फोन नाही उचलत तो. त्याच वेळेस निरूपा आता खाली येते आणि म्हणते, काय झालंय आणि तुमचे असे चेहरे का पडलेत, बोला ना काय झालंय, कुठे बबड्या? तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा निरूपाच्या हातात पंकजची ती चिठ्ठी देतात आणि म्हणतात, वाच. आता मात्र निरूपालाही हे सगळं वाचून धक्का बसलेला असतो. तर आता सुजित कुमार मात्र खूपच खुश झालेला असतो, कारण आता त्याला वाटत असतं की आता मीराबरोबर फक्त माझंच लग्न होणार आहे. तर इकडे आता स्टेजवरती मीरा, तिची आई सगळेजण आता सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. तर गुरुजी म्हणत असतात, चला पटकन, किती वेळ, काय झालंय? तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मात्र मीराची आई रडत असते. तेव्हा लगेच सत्याचे बाबा आपल्या डोक्यातील फेटा काढून मीराच्या आईची माफी मागू लागतात आणि म्हणतात, खरंच मला माफ करा, मी दिलेला शब्द पाळू शकलो नाही. तेव्हा मीराची आई बोलते, का केलं तुम्ही असं? अहो तुम्हीच हा सगळा लग्नाचा घाट घातला होता ना, मग असा कसा पळाला तुमचा मुलगा? आता माझ्या मीराच्या लग्नात कोण डोरणं बांधणार, कोण तिच्याशी लग्न करणार? आता मात्र त्या क्षणी पोलीस सत्याला घेऊन तिथे आलेले असतात. त्यामुळे आता सत्याचे बाबा सत्याकडे बघू लागतात. तर आता मीरा सत्याशी लग्न करणार की नाही हे आपल्याला मित्रांनो पुढील भागामध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.